ते ऐकायचं. स्टार्ट.
त्यामुळेच तुला आरोग्याची आणि पेन्शनची काळजी नाही.
पुढं चला.
काय करतो?
टेन्शनची काळजी नाही. टेन्शन ह्याला बोललोय, ह्याला बोललोय, बोलायचं. टेन्शनची काळजी, टेन्शनची काळजी.
दादाला कशाला तर गारटलोय आधीच. धर दादे मोबाईल, मी जाऊ का घरी जेवायला?
काय लागा, मी 90 वर्षाचा असून मला तरी वाटतंय.
तर मी काय तुझ्याकडे बघून म्हणत आहे.
चला.
आमच्या दोघांचं नाही, येईल त्या अडचणीला आम्हालाच येईल त्या अडचणीला आम्हालाच तोंड द्यावं लागतं.
येईल त्या.
का माहित
आमच्या दोघांचं एवढं म्हणलं चालेल का?
झालं,
परत दोन ओळी घेतल्या.
चालतंय. हा, एकाच वाक्यात बोल, काय अडचण नाही. 2 मिनिट थांबतो मी.
कोणाचा इशे आहे बाबा या मोबाईल? कॅमेरा डेंजर आहे याचा.
आवाज ये नाही मोबाईल मध्ये.
हा, बोलायचं ना.
इशेच बाबा वेगळा आहे याचा.
हा, रेडी का? हा,
अरे पण मोबाईल मध्ये आवाज तरी आला पाहिजे.
ए यार, कशाला मध्ये मध्ये फिरते ते दिसत नाही.
गार लागते, आम्ही पण बसू.
मला काय होतंय, श्रद्धाला मी आले सांगतोय मला.
आपण पण जाऊ मागं मागं.
झालं रेडी का? हे झालं का लोकेश आपलं हे लाभे झालं का? स्टार्ट.
आमचं तसं नाही.
तू का मग बघतोय? हा, चल. हा, स्टार्ट.
तर गार लागते आम्हाला, एक दोष देते.
आमच्या दोघांचं तसं नाही. येईल त्या अडचणीला आम्हालाच तोंड द्यावं लागतं.
ए बाबा, तू आम्हाला म्हणलं, तुला आणि कोणाला?
दोघांना
मग तिकडे एकदा लुक कर की.
बघितलेलं की पहिल्यांदा, पहिल्यांदाच बघितलं.
आमच्या दोघांना म्हणल्यानंतर.
घालत्यात.
हा, चल. ए बसा, ए बस खाली. हा, रेडी का? रेडी का?
ए यार, तिरक झालं मोबाईल, दिसच नाही आम्हाला. मोबाईल जाणते काय बाबा, आवाज ये नाही काही.
हा, स्टार्ट.
आमच्या दोघांचं तसं नाही. येईल त्या अडचणीला आम्हा दोघांनाच तोंड द्यावं लागतं.
आयला ह्याच्यात निळे निळे दिसते.
तुझा चेहरा पडलेला पाहिजे. हा, आता हा, चल पुढं पटकन. अरे, आता फ्रेश वाटते.
दादाचं सर पडली.
चला उरका.
लागतं. म्हणून तर तुमच्या हॉटेलात संध्याकाळ सकाळ कब्बशा खंगाळतो.
हा, Very nice. Okay. हा, आता बघा, कॅमेरा रोल, रोलिंग, स्टार्ट.
अरे म्हणून तर तुमच्या हॉटेलात सकाळ संध्याकाळ कब्बशा खंगाळतो.
मूर्ख कुठला. पुन्हा एकदा. कशाला थांबतोय कुठं? स्टार्ट.
अरे म्हणून तर सकाळ संध्याकाळ तुमच्या हॉटेलात कब्बशा खंगाळतो.
गुड. पुढं
झालं ना?
आता काय?
बोला
एकच
ए थांब, ए थांब, ए.
कुंडली.
घेते.
सगळं झालंय.
हो, एकच राहिले, एक डायलॉग.
हा, काय तरी म्हणलं कसं बोल डायलॉग काय?
आणि आमची महत्वाची स्टोरी खूपच वेगळी आहे.
आणि आमची महत्वाची स्टोरी खूपच वेगळी आहे. ती योग आल्यानंतर तुम्हाला
कळेल.
ऍक्शन. हा, थांबा रे.
आणि आमची महत्वाची स्टोरी खूपच वेगळी आहे आणि योग आल्यावर कळेलच.
हा हा, आवाज, ऍक्शन. श्रद्धा प्लीज व्यवस्थित पटकन. ते मध्ये आले त्याला साडलं घ्या. हा बस का, ओके चला. ए त्यांची सावली पडते सगळ्यांची. हॅलो, सावली दिसते प्लीज चला पटकन, सावली दिसते. दादा दादा दादा
दाद्या हात दुखायला लागलाय माझा. कोणाचा मोबाईल आहे तीच कळ नाही मला.
सावली दिसते हो इथं पण ऍक्शन.
सरांचा आहे.
ए मध्ये बोलणार इथं आवाज येतो तुमचा. झालं का रे?
आलं.
झाले का? बोलणार स्टार्ट.
आणि आमची महत्वाची स्टोरी
ए पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. ए बोल का रे स्वरा, बोल बोल नको जास्त, इकडे बघू नकोस.